Solar panel.
तर हाय मित्रांनो, आपली सुरुवात होती गुलालापासनं आणि कुदळीपासनं. त्यानंतर आम्ही ठिकाण बघितलं होतं, सोलार पॅनल कोणत्या ठिकाणी फिट करायचं. त्यानंतर जागा वगैरे बघितली. त्यानंतर आम्ही पूजा वगैरे झाल्यानंतर आपण लगेच गड्डं खोदायला सुरुवात केली होती. गड्डं खोदणं थोडंफार झालं होतं. त्यानंतर आम्ही एक मध्ये नाश्त्यासाठी एक ब्रेक घेतला. ब्रेक घेतल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. त्यानंतर आपले काही काही अडचण असल्यामुळे आपण सोलार पॅनल फिट केल्यानंतर व्हिडिओ शूट केला. तर बघा,
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर बघू शकता, तर आपल्याला आलेलं आहे नवीन नवीन सोलार पॅनल. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आहे. तर त्यानंतर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो. तर बघू शकता, ही इकडं आपली कपाशी, सुंदर अशा प्रकारे कपाशीचा प्लॉट आहे. जवळपास अडीच तीन एकरचा प्लॉट आहे. बघू शकता आपल्या सोलार पॅनल एक दोन तीन चार पाच सहा, एक सोलार पॅनल जवळपास पाचशे वॅटचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सोलार पॅनल बसवलेलं आहे. त्यानंतर इथं आर्थिंगचा पोल आहे, अशा प्रकारे बघू शकता. इथं आपलं स्टार्टर वगैरे बसवलेलं आहे. अशा प्रकारे बघा, याच्या याच्यामध्ये तुम्हाला टाईम वगैरे दाखवते. त्यानंतर त्यानंतर सगळं काही दाखवते, बघू शकता. त्यानंतर इथं खाली खालच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे बटन दिलेले. हे बटन ह्या बाजूला अलीकडच्या बाजूला प्रेस केलं की मोटर आपली लगेच चालू होणार. बघू शकता तुम्ही, हे बघा येईल पाणी. हे बघा लगेच पाणी आलं.
पाणी पण नितळ छान आहे, गोड असं पाणी आहे. गोड असं पाणी आहे,
बघू शकता. त्यानंतर करू मोटर आपण बंद. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.